CREMICA बिस्कुटच्या मजेदार गोष्टीत बुडून जा! कोथरूडचा रहिवासी असाल तर, "राजपूत डेअरी" हा शब्दच पुरे! 25 वर्षांहून जास्त काळ गोडवाचा स्वाद देणारे, हे नाव घेताच पाण्यात तोंड जाईल अशा स्वादिष्ट पदार्थांचे तीर्थक्षेत्र! चला तर, त्यांच्या बेजोड खानपानात बुडून जाऊ आणि श्रीमती बेक्टरच्या CREMICA बिस्कुटच्या लपलेल्या रत्नांचा शोध घेऊ! राजपूत डेअरी, जिथे आठवणी चविष्ट! समोसा समारोह: कोथरूडचा लाडका, राजपूत डेअरी समोसा चाव घ्या! कुरकुट, गरम आणि चवीने भरलेला, हा फक्त 18 रुपयांमध्ये खजिना! खामण धोकळा निर्वाण: फुफ्फट, हलका आणि मस्त चविष्ट, त्यांची "खामण धोकळा" ही स्नॅक्सची राणी आहे. 100 रुपये, 500 ग्राम मध्ये सर्वांना आवडणारा आनंद! कोथिंबीर वाडी झणझणीत, टवटवी आणि चटपट चव मागत असाल तर, त्यांची "कोथिंबीर वाडी" हाताळून घ्या. उत्तम घटकांनी बनलेली ही आरोग्यदायी आणि स्वादिष्ट टप्पा फक्त 60 रुपये, 250 ग्राम मध्ये मिळते. श्रीमती बेक्टरच्या CREMICA, जेव्हा बिस्कुट आनंद बनतात. ट्रॉपिकल ट्विस्ट: श्रीमती बेक्टरच्या नारळाच्या बिस्कुटमध्ये 10 रुपये, 74 ग्राम खऱ्या नारळाचा स्वाद भरला आहे. प्रत्येक चावीमध्ये सूर्याची चव, दुधावरचा जादू. MILKYZ दूध आणि 100% आटा बिस्कुट, 10 रुपये, 67 ग्राम, कुरकुट चवीसह आरोग्यदायी ओट्स आणि दुधाचे मिश्रण घेऊन येतात. चविष्ट आणि आरोग्यदायी. चॉकलेट प्रेमींचे स्वप्न, बोर्बन चॉकलेट सँडविच बिस्कुट, 10 रुपये, 60 ग्राम, चॉकलेटच्या दुहेरी आनंदात गुंतवून टाकतात. जास्त कुरकुट, जास्त चॉकलेट, जास्त आनंद. काजूची झाल, गोल्डन बाईट्स काजू बिस्कुट, 10 रुपये, 52 ग्राम, काजूच्या चवीने आणि तोंडात विरघळणाऱ्या टेक्सचरने भरलेले आहेत. मिनी चॉकलेट चिप्स, मॅक्सी चव, चोको बिको चोको चिप्स बिस्कुट, 10 रुपये, चॉकलेटने भरलेले लहान आनंद आहेत. टॅगलाईन: राजपूत डेअरी समोसा, कोथरूडचा कुरकुट लहारी, एका चावीत एक आनंद. राजपूत डेअरी खामण धोकळा, फुफ्फट आकाश, तुमच्या बजेटवर हलका. राजपूत डेअरी कोथिंबीर वाडी, झणझणीत आणि ताजेपणा, स्नॅक्सची चांगुलपणा आणतो.